Hingoli शहरातील तिरुपती नगर येथील ओमप्रकाश देवडा पीपल्स कॉपरेटिव्ह बँक लिमिटेड या शाखेचे ओम भवन इमारतीचे उद्घाटन व ओमप्रकाश देवडा यांच्या पुतळ्याचे अनावरण सोहळ्याचा काल चार मार्च रोजी समारोप करण्यात आला. या सोहळ्याचा गेल्या चार दिवसापासून कार्यक्रम आयोजित केला होता. काल या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते देहदान करणाऱ्या चोवीस जणांचा सत्कार करून त्यांचा सन्मान करण्यात दान करण्याबद्दल देहदान करण्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्यासह हे आपल्या मातापित्यांसह कार्यक्रमाला उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या शेवटचा दिवस म्हणून प्रख्यात कथाकार रेखाताई मुंडे यांच्या कथाकथनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. याप्रसंगी देवळाताई याप्रसंगी रेखाताई मुंडे यांनी स्वर्गीय ओमप्रकाश देवडा यांच्यासाठी एक सुंदर कविता म्हणून दाखवली.
पानी डालना शुरू किया. गिरे लोगों को निकालना शुरू किया.
यावेळी ओमप्रकाश देवडा यांच्या परिवारासह बँकेचे अध्यक्ष प्रकाशचंद सोनी, उपाध्यक्ष सुनील देवडा, संजय देवडा, डॉक्टर सचिन बगडिया, अंजू देवडा, शीला देवडा यांच्यासह हिंगोलीतील श्रोत्यांनी प्रामुख्याने उपस्थित राहून कथाकथनाचा आनंद घेतला.
वो किया जो जो था उनकी पहुंच में. हर एक ने वो वो किया जो जो था उनकी पहुंच में. एक चिड़िया भी डाल रही थी पानी भरकर अपनी चोंच में. एक चिड़िया भी डाल रही थी पानी भरकर अपने चोंच में. तभी उसी एक पेड़ के कौवे ने मुस्कुराते हुए कहा, चिड़िया बहन, चिड़िया बहन, तेरा यह प्रयत्न व्यर्थ है. तू समस्या का ताला सुई की नोक से.